ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. जरांगे फॅक्टरमुळे पंकजा मुंडेंचा पराभव होणार की पंकजाताई बालेकिल्ला ताब्यात ठेवणार? बीड लोकसभेच्या निकालाकडे लागले महाराष्ट्राचे लक्ष. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. यंदाची 2024ची बीड लोकसभा निवडणूक चांगली चर्चेत आली, कारण लोकसभेच्या आधी संपूर्ण महाराष्ट्रात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र आणले. पण लोकसभा निवडणुकीत त्यांनी स्वतः किंवा त्यांचे उमेदवार न उभे करता निर्णय घेणे ही जबाबदारी मराठा समाजावर सोपवून मोकळे झाले. विशेष म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला थेट पाठिंबा देत लोकसभेमध्ये तुम्ही निवडून दिले तर या संदर्भात मराठा आरक्षणाच्या विषयी आवाज उठवणार असल्याचे जाहीर केल्यामुळे मराठा समाजाला एक प्रकारे त्यांनी आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येते. मनोज जरांगे पाटील यांनी थेट बजरंग सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केला नसला तरी आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असे आवाहन मराठा समाजाला केले असल्यामुळे त्याचा मोठा परिणाम बीड लोकसभा मतदारसंघात झाल्याचे राजकीय जाणकारातून बोलले जात आहे. त्यामुळे बीड लोकसभेच्या निकालाकडे आता अनेकांचे लक्ष लागलेले आहे. या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा थेट सामना झाल्याचे देखील राजकीय जाणकारातून चर्चिले जात आहे. त्यामुळे बीडचा निकाल धक्कादायक लागणार की पुन्हा पंकजा मुंडे या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण विधानसभेला झालेल्या पराभवानंतर राजकारणात काहीशा बाजूला फेकले गेलेल्या पंकजा मुंडे यांना भाजपने लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने तिकीट देऊन पुन्हा राजकारणात सक्रिय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा राजकीय संघर्ष काही दिवसांपूर्वी निर्माण झाल्यानंतर यातूनच आता भाजपने थेट ओबीसी नेतृत्व असणाऱ्या पंकजा मुंडे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून यातून काय नक्की साध्य होतंय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल बीडच्या लोकांमध्ये देखील वेगवेगळ्या चर्चा ऐकावयास मिळत आहेत. विशेष म्हणजे यंदा बीड लोकसभेच्या निवडणुकी या निमित्ताने नवी राजकीय समीकरणे पाहायला मिळाली, कारण गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांविरोधात लढत असलेले राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे व भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे या एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर गेल्यावेळी बीड लोकसभे निवडणूक लढवलेले बजरंग सोनवणे हे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले होते, पण ऐन लोकसभा निवडणुकीत त्यांनी थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत तुतारी हाती घेऊन भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना थेट आव्हान दिले. अनेक राजकीय नेत्यांच्या सभामुळे बीड लोकसभेचे राजकीय वातावरण तापले, त्यातून जोरदार आरोप प्रत्यारोप झाले, पण मराठा समाज आरक्षणाचा मुद्दा देखील यात चर्चेत आला. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा फॅक्टरमुळे भाजपला धक्का बसून त्यात पंकजा मुंडे यांचा पराभव होऊन शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे निवडून येणार की गेल्या अनेक वर्षांपासून बीड जिल्ह्यातील असलेल्या राजकीय वर्चस्वामुळे पंकजा मुंडे लोकसभेची निवडणूक जिंकून आपले वर्चस्व पुन्हा एकदा स्थापित करणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. निकालापूर्वी काही राजकीय नेत्यांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत.
मात्र 4 जूनला निकाल काय लागणार यावरच भाजपच्या पंकजा मुंडे असो किंवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे असो, त्यांचे भवितव्य स्पष्ट होणार आहे. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांना निवडून आणण्यासाठी मैदानात उतरले होते. तर राष्ट्रवादीतील फुटीनंतर स्वतः शरद पवार हे देखील बीड लोकसभा निवडणुकीत लक्ष घालत मुंडे यांना धक्का देण्यासाठी राजकीय खेळ्या करत असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे शरद पवार यांच्या अनुभवामुळे बीडचा निकाल धक्कादायक लागणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.